रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सोमवती अमावस्या या दिवशी आपल्याला पितरांच्या प्रसन्नतेसाठी काही उपाय करायचे आहेत. काही म्हणजे फक्त एकच उपाय मी आपल्याला सांगणार आहे. आपण सर्व पितरी अमावस्या किंवा कोणत्याही अमावस्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करत असतो. त्यापैकीच हा उपाय आहे. अमावस्याच्या दिवशी दुपारी 12 वाजता हा उपाय आपल्याला करायचा आहे. बिना मिठाचा भात आपल्याला करायचा आहे. तांदूळाचा भात करायचा, अगदी थोडासा, आणि बरोबर 12 वाजता हा भात आपल्याला उघड्या जागेवर नेऊन ठेवायचा आहे किंवा आपल्या गच्चीवर पक्ष्यांना खाण्यासाठी हा द्यायचा आहे. त्याचबरोबर लगेचच आपल्याला दुसरं काम करायचं आहे, ते म्हणजे एक पोळी घ्यायची आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आणि तो गाईला खाऊ घालायचा. हा उपाय केल्यानंतर पितृदेवता आपल्यावर प्रसन्न होतील यात शंका नाही. हा जो उपाय आहे अनेकांनी केलेला आहे, तुम्हीही करून बघा आणि पितरांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.